आप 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 आप. येत नाही. झालं का? नमस्कार, आज आपण आलो आहोत मुंबईतील आझाद मैदानावर. याच ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं एकोणतीस ऑगस्टपासून उपोषण चालू आहे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं त्या दिवशी या परिसरामधल्या काही हॉटेल्स बंद असल्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था झाली नव्हती. त्यामुळं महाराष्ट्रातून सगळ्या मराठा समाजाने आणि सर्वच बांधवांनी या ठिकाणी जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यासाठी विशेष अशी व्यवस्था केली आणि गावखेड्यातून या ठिकाणी आपण पाहू शकता पाण्याच्या बाटल्या असतील, बाजरीच्या भाकरी असतील, किराणा सामान असेल, बिस्किट पुडे असतील, या सगळ्या गोष्टींचा पुरवठा या ठिकाणी केलेला आहे. आणि आंदोलकांना कुठलीही कमी पडली नाही पाहिजे यासाठी संपूर्ण महाराष्ट्र एकजूट झाला आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला. जरांगे पाटलांनी एकोणतीस तारखेपासून उपोषण चालू केलं, अजूनही सरकारने कुठली दखल घेतली नाही. आता हे उपोषण नेमकं किती दिवस चालतं, काय चालतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. एकीकडं आंदोलन करते जे आहे त्या ठिकाणी जमा झालेले त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था होत नसल्यामुळं महाराष्ट्र राज्यभरातून या ठिकाणी खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था झालेली आहे. धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, लातूर असेल, संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी समाज बांधव आलेले आहेत, खाण्यापिण्याची व्यवस्था करत आहेत. पण मात्र आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारच नाही. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी सांगितलंय त्या पद्धतीनं इथं एक महिना खाण्यापिण्याची व्यवस्था होईल एवढं साहित्य या ठिकाणी आलेलं आहे. अजूनही राज्यभरातून या ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळतोय. वरचीवर पाण्याच्या बॉटल्स असतील, भाकरी असतील, आणखी काही असेल, बिस्किटचे पुडे असतील, खाण्यापिण्याचं साहित्य असेल, हे राज्यभरातून या ठिकाणी येत आहे. पण मात्र एकीकडे सरकार आता काय निर्णय घेत आहे हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्र एकजूट होऊन उभा राहिला आहे त्यामुळं जरांगे पाटील आता उपोषण कधी सोडतात आणि सरकार निर्णय कधी घेतं, आरक्षण कधी मिळतं हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. तोपर्यंत पाहत राहा प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल आणि जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. कर बा, स्टॉप कर.
व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल तुम्हाला दाखवतो किती राडा झाला. व्हिडिओ कॉल करू, थांबा तुम्हाला.